जे एकनाथ पाटील साहेबांनी लीड करतायत, संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेल, त्यांनीच पुन्हा सत्तेत यावं अशी अपेक्षा आहे. कारण माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी युवकाला जो 20,000च्या पगारावर बाहेर काम करत होता, त्याची लाखाची उलाढाल करण्यापाठीमागं आपल्या यशवंत बँकेची मोठा हातभार आहे.
बरं, हां हां. दर्शक हो नमस्कार. सध्या कुंभी कासारी खोऱ्यामध्ये म्हणजे पश्चिम करवीरच्या भागामध्ये सर्वात फेमस असणारी यशवंत बँक अतिशय प्रसिद्ध अशी बँक आहे आणि या बँकेची निवडणूक लागलेली आहे संचालक पदासाठीची. यामध्ये दोन पॅनल उभे आहेत, सत्तारूढ पॅनल उभा आहे आणि संस्थापक पॅनलही उभा आहे. सत्तारूढ गटाकडून एकनाथ पाटील हे लीड करत आहेत, यांचा पुढाकार आहे. तर विरोधी पॅनलमध्ये अमर पाटील असतील, दुसरे प्रकाश देसाई साहेब असतील, यांचं पॅनल उभा आहे. त्यामुळे दोन्हीही कट्टर मातब्बर पॅनल एकमेकांच्या विरोधात उभा आहेत. परंतु लोक नेमकं काय म्हणत आहेत, ग्राउंडला जे सभासद आहेत या बँकेचे यांना नेमकं काय म्हणायचं आहे, ठेवीदार नेमकं काय म्हणत आहेत, कर्ज त्या बँकेतून ज्यांनी घेतलेत त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे या बँकेबद्दल, बँकेच्या कारभाराबद्दल, हे जाणून घेण्यासाठी आता आम्ही गावोगावी फिरतोय. सध्या आपण सावर्डे गावाच्या एक युवकाला भेटलेलो आहोत. हा युवक या बँकेबद्दल काहीतरी वेगळं बोलत होता म्हणून त्याला आम्ही एक विनंती केली की बाबा काय नेमकं म्हणणं आहे या बँकेबद्दल, कारण यांचं म्हणणं फार महत्त्वाचं असतं. मतं तर आहेतच आहेत, परंतु यांना जो अनुभव आलेला असतो तो फार महत्त्वाचा असतो. बँकेबद्दल तुम्ही काहीतरी थोडक्यात बोलत होता, आता निवडणूक लागली आहे, याबद्दल काय म्हणायचं आहे?
हो. आता जे आपण बँकेकडून जे पूर्वी आम्ही बऱ्याच बँकांकडून कर्जाची मागणी केली, पण एक शेतकरी म्हणून जर कोणी आपल्याला कर्जाची उपलब्धता करून देत नाही, पण यशवंत बँकेने.
हां, तुम्ही आता शेतकरी आहात, तुम्ही पूर्ण वेळ शेती करताय, म्हणजे तुम्हाला कर्जाचा अनुभव आहे हा तुम्हाला सांगायचा आहे सध्या.
हो हो हो, पूर्ण वेळ शेती करतो आहे. हो हो, कर्ज आणि एकंदर म्हणजे त्या बँकेकडून मिळणारी वागणूक, म्हणजे तिथला स्टाफ असेल किंवा संचालक असतील, त्यांनी एक आपुलकीच्या भावनेनं जे म्हणजे येणाऱ्या प्रत्येक युवकाला जो आधार देतात ते हा खूप महत्त्वाचा आहे.
ओके, हां हां. नाही, म्हणजे हा मुद्दा तरी कळाला की बँकेकडून तुम्हाला फार चांगली वागणूक मिळाली किंवा कुठल्या तरी कर्जाबद्दल बोलताय, परंतु सध्या इलेक्शन लागलं आणि यामध्ये दोन पॅनल आमोरासमोर उभे आहेत. कुणाकडून काही मदत झाली असं वाटतंय का, किंवा कुठल्या पॅनल सध्या तुम्हाला जास्त वाटतं की बाबा हे यावं?
आता आमची इच्छा अशीच आहे की जे एकनाथ पाटील साहेबांनी लीड करतायत, संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेल, त्यांनीच पुन्हा सत्तेत यावं अशी अपेक्षा आहे.
पॅनल, हां,
कारण माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी युवकाला जो 20,000च्या पगारावर बाहेर काम करत होता, त्याची लाखाची उलाढाल करण्यापाठीमागं आपल्या यशवंत बँकेची मोठा हातभार आहे.
बरं, हां हां, बरं. म्हणजे हा एक तुमचा अनुभव आहे आणि त्यामुळं एकनाथ पाटील साहेबांच्याकडे असेल तुमचा थोडासा कल दिसतोय.
हो हो
या व्यतिरिक्त खूप साऱ्या अशा गोष्टी असतील, बँकेनं फार चांगलं काहीतरी प्रगती केली अशी काही गोष्टी कानावर आहेत का, किंवा बँकेनं अजून याच्यापेक्षा चांगली प्रगती हा विरोधी पॅनेल करेल असं वाटतंय?
हो हो. आता तर सध्या पाहता सत्तारूढ पॅनेलने भरपूर असं सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत, जे की म्हणजे डिजिटली आपण गुगल पेवर आपली म्हणजे आपली पेमेंट वगैरे डिजिटल पेमेंट मेथड केली आहे.
हां, म्हणजे डिजिटल पेमेंट हे सुरू केलेलं आहे.
म्हणजे तसं बघायला गेलं तर सहकारी संस्थेत हां, हे म्हणजे NEFT वगैरे करायचे असतील तर ह्या गोष्टी इतर बँकेतनी एवढ्या पडदिशी अवेलेबल नाहीत.
इंटरनेट बँकिंग असेल, डिजिटल पेमेंट्स असतील. बरोबर.
आता माझ्या व्यवसायाच्या संदर्भात मी जर एखादी गोष्ट NEFT करायची असेल तर मला बँकेकडून मला अगदी थोड्या आणि म्हणजे सुलभरित्या होते आहे. आणि मीच असा नाही तर म्हणजे एक मी सुशिक्षित आहे, मी हे करू शकतो. जर एखादी व्यक्ती हे माझ्या निदर्शनास आलं की एखादी जर म्हणजे कमी शिकलेली व्यक्ती जरी तिथं गेली तर तिथला स्टाफ असेल किंवा तिथले जे संचालक मंडळ असतील तर हे अगदी समंजसरित्या त्या गोष्टीला सांभाळून घेतात आणि त्यांना मदत सहकार्य करतात.
ओके, म्हणजे हा एक अनुभव म्हणजे योगायोगानं एकनाथ पाटील जे यशवंत पॅनेलकडून आहेत यांच्या तोंडातून हा शब्द मी ऐकला होता की त्यांनी तरुणाईला बँकेकडे ओढण्यासाठी असेल किंवा त्यांना आपल्या बँकेकडे जास्त तिथं व्यवहार व्हावे तरुणाईचे, यासाठी इंटरनेट बँकिंग आणि इतर ज्या सुविधा सध्याच्या काळात गरजेच्या आहेत, ATM सुविधा असतील, चार बँकेच्या ATMबद्दल म्हटलं, या सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिल्या आणि त्याचमुळे असेल की तुझ्यासारख्या तरुणांना हा चांगला अनुभव आलेला आहे. धन्यवाद, फार चांगल्या प्रतिक्रिया दिल्यात आणि ठीक आहे, शेवटी बघूया आता निवडणूक आहे, काय होईल ते. चालेल, धन्यवाद.